महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांच्या मागण्यासंबंधी नुकतीच विधानसभेमध्ये चर्चा झाली. ती चर्चा आपण बऱ्याच जणांनी ऐकलेली आहे. त्याला यूट्यूबमध्ये टाकताना काही जणांनी असं हेडिंग दिलेलं आहे की मोठा विजय झाला, निर्णय झाला. आपण बारकाईनं जर बघितलं तर त्याच्यामध्ये कसलाही काहीही निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला नाही. आमदार जयंत पाटील यांनी प्रश्न विचारला की तुम्ही जर नरेंद्र मोदी सरकारचे पाईक आहात तर त्यांचा आदेश का पाळत नाही? नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचं म्हणणं असं आहे की डायरेक्ट DBT मार्गे बांधकाम कामगारांना सर्व बँकेमार्फत लाभ द्यावेत, त्याच्याऐवजी तुम्ही या मफतलाल सारख्या बड्या कंत्राटदाराला कशासाठी पैसे देत आहात? त्यांनी असंही सांगितलं की मफतलाल हा जो कंत्राटदार आहे तो कापड तयार करणारा आहे, भांडी कधीपासून विकायला त्यांना सुरुवात केली? तर त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी काही उत्तर दिलं नाही, त्याला बगल दिली. त्यांनी वस्तुरूपाने आम्ही कामगारांना देणार आहोत की नाही देणार आहोत याचं उत्तर दिलं नाही. प्रश्न बाजूला केला गेला. दुसरा एक प्रश्न असाच बाजूला केला गेला. आणखीन वडेट्टीवार आमदारांनी विचारलं की <clears throat> हे जे आता 4 वर्षापासून या मंडळाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत ते चिकटून बसलेले आहेत त्या पदाला आणि 3 वर्षानंतर बदलीची प्रक्रिया असते ती पूर्ण झालेली नाही. त्याच्याबद्दल त्यांनी एवढंच सांगितलं की मागच्या सरकारने त्यांना मुदतवाढ दिलेली आहे. आणखीन एक मुद्दा विचारला गेला की तुम्ही भारत सरकारची वस्तुरूपाने <clears throat> व्यवहार करण्यासाठी परवानगी घेतलेली आहे का कलम 60 खाली? तर त्याच्याबद्दल विधानसभेमध्ये ती परवानगी आहे म्हणून बी कोणी सांगितलं नाही, परवानगी नाही म्हणून बी कोणी सांगितलं नाही. तर अशा प्रकारे की त्या चर्चेचा वृत्तांत आपल्याला लक्षात येईल आणि त्या चर्चेच्या वृत्तांतावरून काही प्रश्न सुटलेले आहेत असं आपल्याला वाटत नाही. मुळातच बांधकाम कामगारांनी हे समजून घेतलं पाहिजे की त्यांनी एक कृती जी करायची आहे ते अजिबात करायला तयार नाहीत. त्यांनी मोर्चे काढले पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे, सरकारकडे मागणी करायला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे. हे तेवढं सोडतात आणि मी अर्ज केलाय, मला पैसे मिळायला पाहिजेत, मला भांडी मिळायला पाहिजेत, मला संच मिळाला पाहिजे, मला मिळालेलं नाही, एवढं नुसतं म्हणायचं. आणि मग त्यांना हळूच सुई टोचायचं काम असते ते मिस्टर विवेक कुंभार तिथं बसून करतायत की तुम्ही कशालाही पैसे देऊ नका, कोण पैसे मागितले तर आम्हाला सांगा, आम्ही लगेच कारवाई करतो. आता हे जे विवेक कुंभारांचं मत आहे हे सगळं लोकशाही गुंडाळून ठेवणार आहे, लोकशाहीचा अपमान करणार आहे, कामगारांचा अपमान करणार हे वाक्य आहे.
त्यामध्ये ही प्रक्रिया जी राबवली जाते त्याचा <clears throat> कसा अपमान केला जातो पहा आपण थोडक्यात. भारतामध्ये ट्रेड युनियन कायद्याखाली संघटना बांधण्याचा कामगारांना अधिकार आहे. घटनेच्या कलम 19 नुसार आणि भारतीय ट्रेड युनियन कायद्याच्या कलमानुसार कुणीही कामगार आपली संघटना आपल्या हक्कासाठी बांधू शकतो. जी कामगार संघटना शासनाकडे रजिस्टर होईल त्या रजिस्टर संघटनेला <coughs> कामगारांच्याकडून वर्गणी घेण्याचा अधिकार आहे, निधी घेण्याचा अधिकार आहे, फंड घेण्याचा अधिकार आहे. आता हे जे सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना विचारा ना त्यांची वार्षिक वर्गणी युनियनची किती आहे, विचारा त्यांना. 1-1 हजार रुपये वार्षिक वर्गणी भरतात ते. जर त्यांना 5वा वेतन आयोग, 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग जर फरक मिळाला तर त्यांच्याकडे संघटनेकडनं मागणी केली जाते की एक एक महिन्याचा फरक संघटनेकडे आणून जमा करा. मग त्यावेळेला ते का बोंबलत नाही? आणि मग ह्या संघटनेच्या बद्दल उलट बोलायचं नाही. म्हणजे हे लक्षात येत नाही कामगारांच्या की ते असं म्हणत नाहीत की कामगार संघटनांना पैसे गोळा करण्याचा अधिकार नाही, सभासद वर्गणी घेण्याचा अधिकार नाही, असं ते म्हणत नाहीत. त्याच्याऐवजी काय म्हणतात, आम्ही 1 रुपयात सगळं तुमचं काम करतोय आणि तुम्ही कुणाला पैसे देऊ नका. पण संघटनेचं जे काम आहे कामगारांच्या हक्कासाठी केलं जातं. कामगारांना मागण्या मिळवून घेण्यासाठी बऱ्याच वेळेला हायकोर्टमध्ये जावं लागतं, मोर्चे काढायला लागतात, मेळावे घ्यावे लागतात, त्याचा खर्च असतो. तर ही जी सामाजिक चळवळ आहे, लोकशाहीवादी चळवळ आहे, ती खतम करायची, त्याची वाट लागली पाहिजे, त्याने टाचा घासून मारायला पाहिजे आणि वैतागून म्हणायला पाहिजे तुमचं तुम्ही मरा जावा तिकडे. तर हे त्यांचा हेतू आहे आणि त्या हेतूला कामगार गप्प बसून त्यांना मदत करतायत असा त्याचा अर्थ आहे. आता या मंडळाच्या बाबतीत बघा ना, मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितले की या महाराष्ट्र शासनानं या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सर्व लोकशाही संकेत धुडकावून लावलेले आहेत. नंबर 1, की हे बांधकाम कामगार मंडळ कसं असेल असं कायद्यामध्ये आहे 96 सालच्या, त्याच्यामध्ये <coughs> उपकर गोळा केल्यानंतर तो उपकर <clears throat> कामगारांना वाटप करण्यासाठी त्रिपक्षीय मीटिंग मंडळ असेल, त्याच्यामध्ये कामगार संघटनांचे प्रतिनिधी असतील, मालक संघटनांचे प्रतिनिधी असतील आणि सरकारचे प्रतिनिधी असतील. आता मागील 3 वर्षापासून या सरकारनी कामगार संघटना, मालक संघटनांचे प्रतिनिधीच नेमलेली नाही. आपोआपच तर मग त्या मंडळामध्ये कामगार संघटनांचे प्रतिनिधी, मालक संघटनांचे प्रतिनिधी असते तर मग यांची जी टक्केवारी आहे ती सगळी घसरली असती आणि मिळाली नसती. सरळ सरळ आहे. आणि हे याच्याबद्दल मात्र एकाही आमदारांनी त्या विधानसभेमध्ये प्रश्न विचारला नाही, विरोधी पक्षाचे असोत किंवा सत्ताधारी पक्षाचे असोत, की तुम्ही कामगार संघटनांचे प्रतिनिधी कायदा असून सुद्धा का त्याच्यामध्ये नेमलेले नाहीत, याचं काहीही उत्तर ते अजून द्यायला तयार नाहीत. दुसरा मुद्दा असा आहे की सिव्हिल ऑडिट करायला तयार नाहीत. सुप्रीम कोर्टाने सांगितलेल्या निकालामध्ये की तुम्ही बांधकाम कामगार जसं रोजगार हमी योजनेतल्या कारभाराचं सोशल ऑडिट होतं तसं बांधकाम कामगारांचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. किती कामगारांना लाभ मिळाला, कसा लाभ मिळाला, मिळालेल्या लाभाची गुणवत्ता काय आहे, त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे, बनावटगिरी कशी झालेली आहे, बोगसगिरी कशी झालेली आहे, याच्यासाठी सोशल ऑडिट आहे ना. ते सोशल ऑडिट करायचंच नाही आणि उगाचच बोंबलायचं बोगस बोगस. सोशल ऑडिट करायला तुम्हाला काय शरम वाट? सोशल ऑडिट केलं जात नाही म्हणजेच याचा अर्थ असा आहे की त्यांना जे खर्च केलेले पैसे आहेत ते प्रामाणिकपणे कशासाठी किती खर्च केले हे दाखवायचे नाहीत. हा सध्या सरळ हिशोब आहे. म्हणून ते सुप्रीम कोर्टाचंही ऐकत नाहीत, सरकारचंही ऐकत नाहीत आणि मन मानेल तसा कारभार सुरू आहे. आता प्रश्न असा आहे बघा की त्यांनी सांगितलं की आता सध्या महाराष्ट्रामध्ये 60 लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत. म्हणजे 60 लाख बांधकाम कामगारांनी कागदपत्रे ऑनलाईन दिली, त्यांना मग व्हेरिफिकेशनची तारीख मिळाली, त्यांना तारीख मिळाल्यानंतर ते आपली कागदपत्र घेऊन गेले तालुक्याच्या ठिकाणी. यांनी 300 तालुका सेंटर आता नव्याने करोडो रुपये देऊन चालू केलेले आहेत. त्या तालुका सेंटरमध्ये यांची कागदपत्र तपासली 90 दिवसाच्या प्रमाणपत्रासहित आणि त्या नोंदणी अधिकाऱ्यांनी शिक्का मारला की ह्याचं सगळं बरोबर आहे आणि याची नोंदणी इतका क्रमांक आहे. असं किती लोक आहेत? 60 लाख लोक. आणि आता काय म्हणतायत की 60 लाख लोक बोगस आहेत. मग तुमचं कोण हात बांधतं काय नोंदणी अधिकाऱ्याचं बघायचं? तुम्ही त्यावेळेला मग कशासाठी हे दिलं? तुम्ही अगोदर देता आणि मग सांगता. म्हणजे अर्थात याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टात चर्चा झालेली आहे. सुप्रीम कोर्टाने सरळ सरळ आपलं मत दिलेलं आहे की जर बोगस कामगारांची भरती होत असेल तर त्याला जबाबदार सरकारी कामगार अधिकारी असतील. म्हणजे एकतर यांनी एकाही नोंदणी अधिकाऱ्यावर आतापर्यंत कारवाई केलेली नाही. 60 लाख अरे तुम्ही बघितलं, तुम्हाला आम्ही दाखवलं ना 90 दिवसाचं प्रमाणपत्र, बाकीचं काय खोटाचा प्रश्नच नाही. आधार कार्ड, फोटो, खोटं तुमचं बोगस बोगस म्हणजे काय खोटं आहे त्यात? तर 90 दिवसाचं प्रमाणपत्र मग आम्ही तुम्हाला दिलं, तुम्हाला आम्ही दाखवलं, तुम्ही ते चेक करून बघितलं, रेष आणि रेख चेक केला आणि मग तुम्ही आम्हाला नंबर दिला. आणि आता म्हणताय ते बोगस आहे, आम्ही बोगस तपासणी करणार, असं कायदा नाही ना. मुळात त्यांना इतके रानटी आहेत की त्यांना कायदाच मान्य नाही. कायदा काय सांगतोय की तुम्ही एकदा त्याची नोंदणी केल्यानंतर जर त्याच्या नोंदणीबद्दल अधिकाऱ्यांना शंका असेल तर त्यांनी त्या संबंधित कामगाराला लेखी नोटीस दिली पाहिजे, त्याचं लेखी उत्तर घ्यायला पाहिजे, त्याला खुलासाची संधी दिली पाहिजे आणि मग तुम्ही निर्णय करायला पाहिजे. तर हे सैतानी दक्षता पथकाच्या नावाखाली कुठेही जातात आणि काही विचारतात, काही संबंध नाही. आणि असं विचारून ते खटले दाखल करायचा प्रयत्न करीत आहे. तर हे जे आहे की काय खरं आहे काय खोटं आहे, त्यातली तरतूद काय आहे, तुम्ही कामगारांना नोटीस द्यायला तयार नाही, नोटीस न घेता तुम्ही कायद्याच्या बाहेरच्या गोष्टीच्या सगळ्या कारवाई करता, हे आहे. आणखीन एक बाब म्हणजे ही तर संधी दिलेलीच नाही त्यांनी. भारतीय राज्यघटनेनं मान्यता दिलेली आणि कामगार संघटनेला मान्यता असलेले कामगार संघटनेला त्यांना किंमतच द्यायची नाही, मोडून काढायच्या कामगार संघटना, अधिकृत कामगार संघटना सुद्धा मोडून काढायची. अरे साधी गोष्ट आहे, आम्ही वर्गणी गोळा करणे, आम्ही फंड गोळा करणे, कामगार आपल्या कमाईत देतो, तुमच्या बापाचं देतो काय? अरे आमच्याच कमाईचे पैसे तुम्ही घेताय, सांगता इकडे 1 रुपयात करतो म्हणून, आणि एकेका कामगाराकडनं 20-20 हजार रुपये त्याचं घेताय. हे सगळा कामगारांचा पैसा आहे, उपकरातून आलेला कामगारासाठी द्यायसाठीचा पैसा आहे. आणि हे असल्यामुळं कामगार आज कृती करायला तयार नाही, कितीही अन्याय होऊ द्या. आणि जितके दिवस कामगार हळूहळू जितके गप्प बसतील तेवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावरचा अन्याय वाढत जाणार आहे, त्यांना हे लाभ मिळणार नाही. तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा ना, बोगस बोगस म्हणून बोंबलतायत, खऱ्या कामगाराची व्याख्या काय सांगा म्हणाव, विचारा त्यांना.
कायद्यामध्ये लिहिलेलं आहे, कायद्यामध्ये कामगाराची व्याख्या लिहिलेली आहे. इमारत पाडणारा, इमारत बांधणारा, इमारत दुरुस्त करणारा प्रत्येक माणूस त्या हाताला हात लावणारा इमारतीला बांधकाम कामगार. अगदी इमारतीला पाणी मारणारी बाईसुद्धा बांधकाम कामगार आहे. अहो, त्या व्याख्येमध्ये असं लिहिलेलं आहे, पाटबंधारे, धरणे, कालवे, गटारी, सरकारी इमारती, रेल्वे यात सगळे काम करणारे कामगार सुद्धा बांधकाम कामगार आहेत. एवढी मोठी व्याख्या आहे. आणि त्याच्याशिवाय आणि या महाराष्ट्र सरकारने 17 उद्योग दिलेत की जे बांधकामाचे नाहीत त्यांना बांधकाम कामगार म्हणून मान्यता दिलेली आहे, स्वतंत्र पत्रक काढून निर्णय करून. आणि हे सगळं कमी पडलं म्हणून का काय, महाराष्ट्रामध्ये 6 लाख जे रोजगार हमी वरील कामगार आहेत त्या रोजगार हमी कामगारांना सुद्धा सर्व बांधकाम कामगारांचे लाभ द्यावेत अशा पद्धतीचा शासनाचा आदेश आहे, निर्णय आहे. मग एवढं जर असेल तर तुम्ही कसं काय अंधारात दगड मारून म्हणताय अमुक बोगस आहे आणि तमुक बोगस आहे? करा ना तुम्ही इन्क्वायरी. इन्क्वायरी करायची हिंमत नाही, नोटीस द्यायची हिंमत नाही, मग त्रास होतो, हेअरिंग घ्यावं लागतं. अरे तुम्ही चौकशी करत नाही, नुसता बोंबलताय आणि त्या मफतलालला मात्र त्या करोडो रुपये नोंद देताय. गेल्या 3 वर्षामध्ये 15,000 कोटीपर्यंतची रक्कम हे वस्तू रूपाने वाटप केलेली आहे आणि 1,000 रुपये रक्कम सुद्धा कामगारांना स्कॉलरशिप, <coughs> मृत्यूचे लाभ इतर मिळालेले नाहीत, 1,000 सुद्धा. हे जे आहे हे आपण समजून घ्या आणि एक काम करा. तुम्हाला मी आता व्हॉट्सअपवर एक साधं सोपं एक आता मी बोललेलो आहे असं एक निवेदन देतोय. ते निवेदन तुम्ही तुमच्याकडे ज्या ईमेल ID असतील त्या ईमेल ID मार्फत व्यक्तिगत पाठवा, बांधकाम कामगार म्हणून पाठवा, तुमच्या संघटनेच्या लेटर पॅडवर पाठवा, नसेल तर आमचं जे कृती समितीचं लेटर पॅड आहे त्यावर पाठवा. 60 लाख कामगारांच्यापैकी जर 30 लाख कामगारांनी जर निवेदन पाठवलं, अरे पण निवेदन पाठवणं म्हणजे काय समजून घ्या ना. लोकशाहीमध्ये सरकारवर टीका करण्याचा नागरिकांना अधिकार आहे, दोष काढण्याचा अधिकार आहे, पर्यायी म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. हे म्हणजे काय गुन्हा नव्हे. निवेदन देण्याचा अधिकार आहे, मोर्चा काढण्याचा अधिकार आहे. तर हे असल्यामुळे की तुम्ही निदान एवढं करा ना, तुम्ही साधं ईमेलद्वारे महाराष्ट्र शासनाला निवेदन पाठवायची दानत सुद्धा तुमच्यात नाही. अगदी व्हॉट्सअपवर धुंडाळलं तर 4-5 लोकांनी दिलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. त्या निवेदनात भर घाला ना, ते निवेदन आणखीन त्यात काय वाढवायचं वाढवा, कमी करायचं कमी करा, पण वाटवा, पण पाठवा.
त्याशिवाय तुमची खरी चर्चा होणार नाही. तुम्ही गाफील राहू नका. विधानसभेमध्ये झालेली चर्चा ही दिशाभूल करणारी आहे, खऱ्या प्रश्नाला न्याय न देणारी आहे. त्यांनी कोणताही प्रश्न सोडवलेला नाही. हायकोर्टने सांगितलं की महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांना 2021मध्ये तुम्ही बोनस देण्याबाबत महाराष्ट्र शासनाने निर्णय करावा. तो त्यांनी 3 वर्षे झालं केलेला नाही. सुभाष खाडेंनी केला कामगार मंत्र्यांनी, पण तो बी आता त्यांनी गुंडाळून ठेवलेला आहे. म्हणजे हायकोर्टचं ऐकायचं नाही, मंत्र्याचा निर्णय जाहीर झाला आहे ते बी ऐकायचं नाही. तो बोनसचा निर्णय त्यांनी प्रत्येकी 5,000 रुपये देण्याचा तसाच पद्धतीने झाकून ठेवलेला आहे. तर हे जे सगळं आहे आणि <clears throat> लाखो अर्ज आज पेंडिंग आहेत, स्कॉलरशिपचे अर्ज पेंडिंग आहेत, मृत्यूचे अर्ज पेंडिंग आहेत, विधवा महिलांचे अर्ज पेंडिंग आहेत. जयंत पाटील आमदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना नरेंद्र मोदींची आठवण करून दिली. तर ते असं आहे का, आता समजा एखादी चांगली गोष्ट आहे का स्वीकारू नये? गुजरातमध्ये 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेतलं जात नाही, लोकांच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि एका दिवसामध्ये नोंदणी पूर्ण होते. मग हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आणता येत नाही काय? कशाला गुजरात जिंदाबादच्या घोषणा देत आहे? तर असं असल्यामुळे की सर्वांनी याच्या पुढे एकत्र येण्याची गरज आहे आणि संघटनेचे सभासद व्हा ना. <coughs> निवारा बांधकाम कामगार संघटनेचे सभासद व्हा. आज एक तर त्यांचं पत्रक दाखवा सरकारचं, एक तर GR दाखवा की युनियनला वर्गणी गोळा करता येणार नाही, निधी गोळा करता येणार नाही, असं कुठेही ते म्हणू शकलेले नाहीत, म्हणू शकणार नाहीत. पण त्यांना ते करायचं आहे. असं दूषणं द्यायचे आहेत की तुम्ही युनियनलाही देऊ नका, पण प्रत्यक्षामध्ये म्हणायची हिंमत त्यांच्यात नाही. तुम्ही संघटना करायला तयार नाही, संघटनेचे सभासद व्हायला तयार नाही, पण तुम्हाला एजंट कशाला कोण म्हणतील? तुम्ही संघटनेचं म्हणून काम करा, रजिस्टर युनियनचं काम करा, रजिस्टर युनियनचा बॅनर लावा, रजिस्टर युनियनची मदत घ्या, तर तुम्हाला या सगळ्या प्रश्नातून सुटका होईल. जरूर सर्वांना काम करण्याचा अधिकार आहे. तर यानुसार आता 25 जुलैला आम्ही एक सांगलीमध्ये मेळावा घेतोय. त्याच्यानंतर एक 8 दिवसाच्या फरकाने आपल्याला तारीख कळवण्यात येईल. एक राज्यव्यापी पुण्यामध्ये मेळावा होईल आणि तो राज्यव्यापी मेळावा झाला की मग आपल्याला या महाराष्ट्र आझाद मैदानमध्ये बेमुदत आंदोलन जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत करायचं आहे. तर याची तुम्ही तयारी करा. याच्यासाठी तुम्हाला काही फारशी तसदी पडणार नाही आणि मदत करा ना.
खुल्या दिलानी मदत करा, तुमच्यात जेवढी कुवत आहे तेवढी मदत करा. अरे कामगार देतात, कामगारासारखा दिलदार कोण नाही या जगामध्ये, भांडवलदार सुद्धा नाहीत. आम्ही म्हणतोय गेली 50 वर्ष मी कामगार संघटनेत काम करतोय, कामगारांनी मला जगवलेलं आहे, सन्मानानं जगवलेलं आहे. तुम्ही देऊ शकता. आज एक एक कामगार 2-2 लाख रुपयेपर्यंत सुद्धा निधी संघटनेला देतो, वर्षाला 1000 रुपये वर्गणी देतो. तुम्ही देणारी आहे, शेतमजूर संघटना आहेत, शेतमजूर संघटना वर्षाला 20 रुपये 25 रुपये वर्गणीवर वर्षभर त्या माणसांची कामं करतात, लाट्या झेलतात, तरी हरत नाहीत. एअर होस्टेस सुद्धा युनियनच्या सभासद असतात. तर हे सगळं विचारात घेऊन तुम्ही संघटनेचे सभासद व्हा, संघटनेला आर्थिक मदत करा. तुमची संघटना दुबळी ठेवू नका, तुमची संघटना भुके कंगाल ठेवू नका. आणि आता तुम्ही किती तुम्हाला वर्गणी देणार आहात, काय देणार आहात, आम्ही तुम्हाला अपील करतोय की तुम्ही गुगल पे, फोन पे द्वारे द्या, आपोआपच हिशोब लागतो. त्यामुळे की आता असं भाषण ऐकून एक दोघा तिघांनी 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये वर्गणी पाठवून दिली, फंड पाठवून दिला, ऑनलाईन पाठवून दिला. तर तुम्ही हे लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींची गरज आहे. तुम्ही फंडही दिला पाहिजे, तुम्ही संघटना केली पाहिजे, तुम्ही मोर्चे काढले पाहिजेत आणि या सरकारला जाब विचारला पाहिजे. जाब विचारायचा लोकशाही अधिकार आपल्याला आहे. तर आपण अशा पद्धतीनं तयारी करावी. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी राज्य निमंत्रक आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. बांधकाम कामगार विषयक कसली काही शंका तुमच्या मनात असेल तर तुम्ही जरूर विचारा. हे यूट्यूब चॅनल हे विनामूल्य आहे. अरे मित्रांनो, हे विनामूल्य आहे ते तर फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, एवढं तरी दानक दाखवा आणि सहकार्य करा. एवढं बोलून मी आजचं भाषण माझे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.